आदरणीय जितेंद्र आव्हाड साहेब हे 2 दिवसापासून TV9ला बातमी होती की स्वतः दर्शनासाठी व मंदिरामध्ये जी काय सध्या चालू आहे पाडापाडीचं प्रकार, ते आई भवानीचे भक्त असल्यामुळं त्यांना थोडं मनाला लागल्यामुळं ते पाहणी करण्यासाठी आले होते. पाहणी करत असताना त्यांनी सगळी पाहणी केली व ते पाहणी करत असताना भाविकांच्या त्यांनी विचारलं की हे तुम्हाला जे मंदिर आता जे दिसतंय, हे जे काही पाडणार आहेत, हे जे काय हे लोकांनी काय षडयंत्र केले उद्ध्वस्त करायचं, हे तुम्हाला मान्य आहे का? तिथल्या भाविकांनी 99% भाविकांनी हे आम्हाला मान्य नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलं, हात वर करून सांगितलं. भाविकाचा विरोध असताना या आमदार महोदयाला मंदिरामध्ये येऊन जे तुळजापूरचं देवीचं भाविकाचं हृदयस्थान असलेलं, तुळजापूरच्या पुजाऱ्याचं आराध्य दैवत असलेलं हे तुळजापूर उद्ध्वस्त करायचा हे राणा पाटलानं ठरवलेलं. आणि हे जे काल षडयंत्र भाजपवाल्यांनी केलं हे राणा पाटलांनी सांगितल्याशिवाय केलेलं नाही. आणि राणा पाटलाला वाटत असेल की आम्ही तुळजापूरमध्ये केलं, तुम्हाला ग्रामीण भागामध्ये फिरायचं आहे, आम्ही राष्ट्रवादीचा एकटा कार्यकर्ता येऊन त्याची गाडी अडवून दाखवू, हे असं चालणार नाही. लोकशाहीमध्ये तुम्ही तुमचे विचार मांडा, आम्ही आमचे विचार मांडतो, लोकाला पटतंय ते करा, पण हे तुम्ही जी करत आहेत हे हुकुमशाहीच्या मार्गाने चाललेलं आहे, हे ज्या दिवस चालणार नाही. मी असा सज्जड सल्ला मी राणा पाटलाला देतो, हे राणा पाटलाशिवाय झालेलं नाही, मी ठामपणे सांगतो.